वर्षात तुम्ही काय कामं केली, खासदारांनी काय कामं केली? आता खासदार सांगतात 30,000, 32,000, 35,000 करोड. मॅडम, मी एवढंच सांगेन की खासदारांना मी पहिलेही बोलतोय, आज आणि उद्याही बोलेन की खासदारांना खासदारकी काय हेच कळली नाही. खासदारांचे अधिकार काय असतात, खासदारांच्या अखत्यारीतील कामं काय असतात हेच त्यांना कळलं नाही. मला एक तरी असे काम दाखवा, मग ते रेल्वेचं असेल, मग ते नॅशनल हायवेचं असेल, मग ते या लोकसभा वार्डात एक चांगला मोठा असा प्रोजेक्ट ज्याच्यातून रोजगार निर्मिती होईल असं एक देखील काम दाखवा. बघा, एकही माणसाला रोजगाराचं काम ह्या व्यक्तीने दिलं नाही, परंतु आज या गोडाऊनच्या कारवाईच्या माध्यमातून आम्ही कमीत कमी 90,000 ते 1 लाख लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. आपण कधी येऊन ते पाहू शकता, परंतु आज त्याच्यावर देखील कारवाई, मी सांगितलं तुम्ही कोणाला रोजीरोटी देऊ शकत नाही तर कमीत कमी हिरावून घेऊ नका. म्हणून जी कारवाई चालू आहे, कारवाईचा मला काहीही फरक पडणार नाही. फक्त एकच लक्षात ठेवा, त्यांचेच हात भ्रष्टाचाराने बरबडलेले आहेत. ते जेवढे माझ्या सध्या ठीक आहे, सध्या त्यांच्यावर मला माहित आहे सत्ताधारी असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार नाही, पण 2 महिन्यानंतर महाविकास आघाडी आमचे शिवसैनिक मतपेटीच्या द्वारे जेव्हा त्यांना हा निकाल दाखवतील तेव्हा त्यांना देखील त्यांची जागा दाखवल्याशिवाय मी देखील स्वस्थ बसणार नाही. नाही बघा, आता स्टे ऑर्डर ऑलरेडी सगळ्यांनाच आहे, सगळे त्याच्यावर आहे. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. आज अनेक नेते भाजपामध्ये गेले, तुम्ही पाहिलं असेल, त्या नेत्यांवर 100, 1000, काही हजार करोडचे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, आरोप करून त्यांना त्या आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं, ते कारवाई करायची आणि नंतर बीजेपीत गेल्यावर ते सर्व गुन्हे माफ होतात. म्हणून यांनी ठरवलं. आज तुम्ही सांगा ना, संजय राऊत साहेब 100 दिवस जेलमध्ये राहून आले. 100 दिवसानंतर न्यायालयाने सांगितलं की त्यांच्यावर कुठलाही गुन्हा आरोप तुम्ही सिद्ध करू शकत नाही आणि तुम्ही चुकीची कारवाई केली आहे. न्यायालयाने स्पष्ट चपराक दिली. आता तसंच आहे, फक्त सत्ता असल्यामुळं हे लोक आमचे काही चुकीचं नसताना देखील आमच्या कारवाई करत आहेत, पण हरकत नाही, आम्ही त्या कारवाईला सामोरं जात आहोत आणि ती आमची तयारी देखील होती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.